नमस्कार, Anita's kitchen आपलं खूप खूप स्वागत. शिल्लक भाकरी राहिली तर तुमच्याकडे काय करतात? आमच्याकडे जर अशा पद्धतीने भाकरी जर शिल्लक राहिल्या तर आम्ही याचे तुकडे करतो. आमच्याकडे तुकडेच म्हणतात, परंतु माझा मुलगा जो आहे तो छोटा आहे आणि तो याला पोहे म्हणतो, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा अलीकडे याला पोहेच म्हणतो. तर आपल्याला ज्या शिल्लक भाकरी आहेत त्या अशा पद्धतीने त्याचे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. जर भाकरी मऊ असतील तर आपण अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. जर त्या थोड्याशा कडक असतील तर पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घालायच्या आहेत, म्हणजे अगदी मऊ होतात. आता ह्या मिक्सरला आपल्याला बारीक अशा फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने बारीक केलेला आहे. जर चपाती असेल तर ती हातानेच कुस्करून घेऊ घेऊ शकतो आपण, परंतु भाकरी आहे ती अगदी बारीक अशी होत नाही हातावर, त्याच्यामुळे मी मिक्सरलाच आणि अगदी झटपटही आपण काम होतं, त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीने फिरवून घेते. आता हे छान सर्व बारीक झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तर तेलाचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये तेल तापल्याच्या नंतर एक चमचा मोहरी घातली आहे, त्यानंतर बारीक छोटा चमचा जिरं घातलेले आहे आणि त्यानंतर आपण दोन मीडियम साईजचे कांदे जे आहेत ते बारीक कट करून घालायचे आहेत. कांदा हा थोडासा जास्तच घालायचा आहे, म्हणजे अगदी छान हे पोहे जे आहेत ते तयार होतात. तर कांदा आता या ठिकाणी हलकासा परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेला लसूण घालूयात, त्याचबरोबर हिरवी मिरची घालायची आहे बारीक कट करून आणि कढीपत्त्याची फ्रेश पानं घालायची आहेत, म्हणजे अगदी छान अशी टेस्ट येते. आणि हे सर्व साहित्य आता आपण याच्यासोबत कांद्यासोबत मस्त असं परतवून घेणार आहोत. परंतु कांदा जो आहे तो आपल्याला भाज्यांप्रमाणे जास्त परतवून घ्यायचा नाही, तर हलकासा आपल्याला परतवून घ्यायचा आहे, खूप जास्त परतवायचा नाही. तर या ठिकाणी कांदा परतलेला आहे, याच्यापेक्षा जास्त आपण तो परतवून घेणार नाहीत. आता आपण याच्यामध्ये हळद घातलेली आहे पाव चमचा. आता याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट वगैरे बाकीचे मसाले घालू शकता, परंतु लहान मुलंसुद्धा खातात, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये फक्त हळद घातलेली आहे आणि तिखटसाठी आपण हिरवी मिरची तर वापरलेलीच आहे. तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालू शकता. आता आपण जे बारीक केलेलं भाकरीचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये सर्व घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार लगेच आपण मीठ घालणार आहोत, म्हणजे सर्व याच्यामध्ये छान असं मिक्स होतं. तर मीठसुद्धा चवीनुसार घातलेलं आहे. आता छान हे आपण एकत्र करून घेऊया फोडणीमध्ये. मस्त असं आपल्याला आता हलवून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये शेंगदाणे घालू शकता किंवा नंतर तुम्ही जाडसर शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता, आणखी याची टेस्ट वाढते. परंतु माझ्या मुलाला शेंगदाणे आवडत नाही म्हणून मी याच्यामध्ये घातलेले नाही. आता आपण याच्यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं आणि दोन मिनिटांनंतर ते काढून घेऊयात. छान असं आपल्याला पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आणि जर आपल्याला हे जास्तच कोरडे वाटत असेल मिश्रण तर आपल्याला याच्यावरती थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे. अगदी थोडासा मारायचा आहे, म्हणजे जास्त ओलेसुद्धा होणार नाही आणि अगदी कोरडेसुद्धा पडणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपण अगदी थोडंसं पाणी मारलेलं आहे. किंवा मग जर आपण भिजत घातलेली भाकरी असेल तर पाणी मारण्याची अजिबात गरज पडत नाही, परंतु आपण याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे अगदी थोडासा आपण शिपका मारला होता. त्याच्यानंतर आपण झाकून ठेवलं होतं साधारणतः एक ते दीड मिनिटांपर्यंत.
आणि पुन्हा एकदा छान असा आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर झटपट असा आपला शिळ्या भाकरीचा हा नाश्ता तयार होतो आणि सर्वांना आवडतो देखील. आता आपण याच्यावरती फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालूयात आणि त्यानंतर आणखी एकदा हे मिक्स करून घेऊया. पाहू शकता शिल्लक भाकरीही आपली वाया जात नाही, सगळे आवडीने खातात आणि त्याचबरोबर मस्त टेस्टीसुद्धा हा नाश्ता तयार होतो, सर्वांनाच आवडतो. तर पाहू शकता अगदी मोकळे सळसळीत असे तयार झालेले आहेत, अजिबातसुद्धा ओले झालेले नाहीत आणि खायलासुद्धा तेवढेच छान लागतात. तर मस्त असा आपला हा नाश्ता तयार आहे आणि त्याच्यासोबत लिंबू असेल तर आणखी टेस्ट लागते किंवा मग एखाद्या भाजीचा रस्सा याच्यावरती टाकूनसुद्धा खाल्ला तरी खूप छान लागतं, अगदी टेस्ट लागतं. आणि त्यासोबत लोणचं असेल तर आणखी ज्याची चव जी आहे ती वाढते आणि लिंबू असेल तरीसुद्धा ह्याच्यात भागून जातं. तर मस्त असा आपला शिळी भाकरीचा नाश्ता तयार आहे. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.